जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC Bangalore Yeshwanthpur मार्केटचे कांदा बाजारभाव 6 सप्टेंबर 2025 रोजीचे. आवक 56,600 पिशवी म्हणजे 280 गाडी ट्रक आवक झाली होती. पैकी 40% कांदा हा स्थानिक कर्नाटकमधला होता. जुना कांदा विजापूरमधला, त्याला बाजारभाव 1000 ते 1500 रुपये चांगल्या क्वालिटीला व डिस्कलर क्वालिटी 200 ते 800 रुपये विकले गेले. नवीन कांदे 20,000 पिशवी आवक होती, त्यातली क्वालिटी फक्त 20% माल क्वालिटी माल होता व 80% हा हलका माल होता. कर्नाटकमधील नवीन कांदे 800 ते 1700 रुपये प्रति क्विंटल, तर हलकी क्वालिटी 100 ते 800 रुपये प्रति क्विंटल विकली गेली. महाराष्ट्र मधली कांद्याची 60% आवक झाली होती. अहमदनगर एरियातल्या कांद्यांना काही एक निवडक वकले 2100 ते 2300 रुपयापर्यंत विकली गेली, तर गोळे कांदे 1700 ते 2000 रुपये असा बाजारभाव होता. मोकल साईज कांदे 1500 1700 रुपये, मीडियम 1300 1500, गोल्टा 800 900, गोल्टी 200 400, जोड चोपडे 200 600, तर डिस्कलर कांदे 700 ते 1000 रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.